सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे जेवणानंतर कुठल्या गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत. निरोगी जेवणासाठी, एका हेल्दी लाईफसाठी काय खायचं काय नाही खायचं याबद्दल बरीचशी माहिती आपण पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये घेतली आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जेवणानंतर कुठल्या गोष्टी तुम्ही टाळायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला एका चांगल्या आरोग्याकडे जाता येईल, तुमचं आरोग्य चांगलं ठेवता येईल. यासाठी जेवणानंतर करायच्या काही न करायच्या अशा काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहेत. कुठल्या चुका टाळायच्या आहेत हे सांगणार आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे, इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पहिली गोष्ट म्हणजे खाल्ल्या खाल्ल्या जेवण झाल्या झाल्या लगेचच झोपू नये. जेवण झाल्या झाल्या जर लगेच आपण झोपत असू तर त्याचा आपला प आपल्या पचनावर वाईट परिणाम होतो. अन्नाचं पचन व्यवस्थित होत नाही. फॅट डिपॉझिशन जे असतं ते वाढीस लागतं. तुमचा इन्सुलिन रेझिस्टन्स वाढत जातो. इन्सुलिनचं जे प्रमाण आहे, रक्तामध्ये जे इन्सुलिन स्त्रवणार आहे त्याचं प्रमाण वाढत जातं आणि डायबेटीसची शक्यता वाढते. मधुमेह होण्याचं प्रमाण यामुळे वाढत असतं. त्यामुळे जेवल्या जेवल्या लगेच झोपणं हे ॲडवायझेबल नाहीये किंवा जेवल्यानंतर लगेच आडवं होणं हे देखील ॲडवायझेबल नाहीये, हे करू नये. जेवल्यानंतर तुम्ही थोडा वेळ बसून राहा, वज्रासनात बसा. वज्रासन ही जेवल्यानंतरची उत्तम पोज आहे. या वज्रासनामध्ये आपल्या रक्ताचा जो काही सगळा प्रवाह आहे तो आपल्या पोटाकडे जात असतो आणि त्यामुळे आपल्या पचनास मदत होत असते. त्यामुळे जेव जेवल्यानंतर काही काळ वज्रासनात बसा, लगेच आडवे होऊ नका किंवा झोपू नका. तर पहिली चूक जी आपण टाळायची आहे जेवल्यानंतर ती म्हणजे जेवल्यानंतर लगेच आडवं व्हायचं नाही किंवा झोपायचं नाही. दुसरी चूक म्हणजे जेवल्यानंतर लगेच आंघोळ करू नका. आपली आजी किंवा जुने लोक सांगतात की जेवल्यानंतर लगेच आंघोळ करू नये. आपल्याला असं वाटतं त्याच्यामध्ये काय लॉजिक आहे, हे खोटं असेल, परंतु नाही, हे अगदी खरं आहे की जेवल्यानंतर लगेच आंघोळ करू नये. कारण आंघोळ करताना आपला सगळा जो ब्लड फ्लो असतो, जो सगळा रक्तप्रवाह असतो तो त्वचेकडे येत असतो आणि सगळा रक्तप्रवाह त्वचेकडे येत असल्यामुळे आपल्या पचनासाठी जो रक्तप्रवाह लागतो, पचनासाठी जी एनर्जी लागते ती मिळत नाही आणि त्यामुळे पचन व्यवस्थित होत नाही. त्यामुळे जेवणानंतर कधीही लगेच आंघोळ करू नये. जेवणामध्ये आणि आंघोळीमध्ये कमीत कमी अर्ध्या तासाचा तरी गॅप आपण नक्कीच ठेवला पाहिजे. यानंतर तिसरी गोष्ट जी तुम्हाला टाळायची आहे ती म्हणजे जेवणानंतर फळं खाणं. हो, जेवणानंतर फळं खायची नाहीयेत. फळं खाणं हे आपल्या आरोग्यासाठी नक्कीच फायदेशीर आहे. <clears throat> Healthy जेवणासाठी दररोज आपल्या आहारात फळांचा समावेश असलाच पाहिजे हे मी अनेक वेळा सांगितलं आहे. परंतु फळं जेवणानंतर लगेच खायची नाहीयेत. जेवणानंतर लगेच फळं खाल्ली तर काय होणार आहे की फळं पटकन डायजेस्ट होतात, फळं डायजेस्ट व्हायला सोपी असतात आणि फळं पटकन डायजेस्ट झाल्यामुळे काय होतं, त्या अन्नाचं फर्मेंटेशन होतं किंवा अन्न पोटात सडू लागतं, अन्नाचं डायजेशन झालेलं नसतं, अन्न पचायला अडथळे येतात किंवा पोटात आधीच जड अन्न असेल तर फ्रुट्स मध्येच अडकून राहतात, आतड्यांमध्ये थांबून राहतात आणि त्यामुळे फळांचं पचन व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आपण जेवल्या जेवल्या लगेच फळं खाणं टाळायचं आहे. त्यामुळे आपल्या रक्तातील साखर देखील अचानकपणे वाढू शकते जेवल्या जेवल्या जर आपण गोड फळं खात असू, आणि ते देखील आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाहीये. त्यामुळे जेवल्यानंतर फळं लगेच खाऊ नयेत. अर्ध्या ते एक तासाने, एक ते दीड तासाने जर तुम्ही फळं खाल्ली तर काही हरकत नाही, परंतु दहा मिनिटात पंधरा मिनिटात लगेचच जेवल्या जेवल्या फळं खाऊ नयेत. जेवणाच्या आधी तुम्ही फळ खाऊ शकता, जेवणाच्या आधी फळ खाल्ले तरी काही हरकत नाही. मिड टाइम स्नॅक म्हणून तुम्ही फळं खाऊ शकता. जेव्हा चार वाजता पाच वाजता भूक लागते, चहा घेण्याऐवजी तुम्ही फळं नक्की खा, परंतु हे असं जेवणानंतर फळं खाणं चुकीचं आहे. यानंतरची दुसरी सवय म्हणजे काही लोकांना जेवणानंतर चहा घेण्याची सवय असते. चहा घेणं ही देखील अतिशय वाईट सवय आहे. चहा घेतल्यानं तुमची शुगर लेवल एकदम स्पाइक होत असते आणि त्यामुळे अन्नाचं पचन होणं अवघड जात असतं. काही लोकांना जेवल्यानंतर लगेच कोल्ड्रिंक पिण्याची सवय असते. ही सवय देखील अतिशय घातक आहे. कोल्ड्रिंक पिल्याने अन्नाचं पचन होतं असं काहीसं त्यांचं लॉजिक असतं, जे अतिशय चुकीचं आहे. उलट जेवल्यानंतर लगेच कोल्ड्रिंक पिल्याने पचनाला अडथळा निर्माण होतो, शुगर लेवल एकदम स्पाइक होते, अचानक साखरेची पातळी जी आहे रक्तातली ती वाढते आणि साखरेची पातळी अचानक वाढल्यामुळे शरीरावर ताण निर्माण होतो. ती साखर रेग्युलेट करण्यामध्ये बॉडी गुंतली जाते आणि पचनावर वाईट परिणाम होतो. पचनाचं काम मागे राहतं आणि त्यामुळे पचन व्यवस्थित होत नाही. तुम्हाला बद्धकोष्ठता, अपचन, गॅसेस यासारखे त्रास होऊ शकतात. त्यामुळे जेवणानंतर चहा, कोल्ड्रिंक्स घेणं तुम्ही टाळायचं आहे. काही लोकांना सवय असते जेवल्यानंतर स्मोकिंग करण्याची, सिगारेटचं टेम्पटेशन त्यांना होतं, एखादी सिगारेट प्यावी असं त्यांना वाटतं, पण हे अतिशय चुकीचं आहे. जेवल्यानंतर स्मोकिंग केल्याने त्या सिगारेटचा दहा पट अधिक वाईट परिणाम तुमच्या शरीरावर होत असतो. सिगारेट स्मोकिंग करणं हे कधीही वाईटच आहे आपल्या फुफ्फुसांसाठी, परंतु जेवल्यानंतर त्याचा इफेक्ट आणखी स्ट्रॉंग होतो. रक्तामध्ये ते अधिक प्रमाणामध्ये निकोटीन जे सिगारेटमध्ये असतं ते अधिक प्रमाणात शोषलं जातं दहा पट अधिक वाईट परिणाम त्या सिगारेटचा तुमच्यावर दिसून येतो जर तुम्ही जेवल्यानंतर स्मोकिंग करत असाल किंवा सिगारेट पित असाल. जेवल्यानंतर चालायला जाणं हे ॲडवायझेबल आहे. जेवल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटाचा गॅप घेऊन तुम्ही चालायला गेलं तर ते तुमच्या आरोग्यासाठी नक्की फायदेशीर असणार आहे. तुमची शुगर रेग्युलेट होण्यासाठी, तुमचं डायजेशन व्यवस्थित होण्यासाठी ते फायदेशीर ठरणार आहे. परंतु जेवल्यानंतर लगेचच मोठे एक्सरसाइजेस किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग सारखे व्यायाम प्रकार करायला जाऊ नये. असे व्यायाम प्रकार जेवल्यानंतर लगेचच केल्याने <clears throat> काय होतं की आपला जो ब्लड फ्लो असतो, रक्तप्रवाह जो डायजेशनसाठी, पचनासाठी आवश्यक असतो, तो रक्तप्रवाह डायव्हर्ट होतो आपल्या मसल्सकडे, ज्या मसल्स आपण एक्सरसाइज करत आहोत, व्यायाम करत आहोत, आणि त्यामुळे डायजेशनचं काम तसंच अर्धवट राहतं आणि ते अन्न पोटात सडतं, फर्मेंटेशन त्याचं चालू होतं, जे आपल्या आरोग्यासाठी अजिबात चांगलं नाही आणि ज्यामुळे तुम्हाला अपचन, बद्धकोष्ठता, गॅसेस यासारखे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. यासारख्या प्रॉब्लेम्सला तुम्हाला फेस करायला लागू शकतं. त्यामुळे जेवल्यानंतर लगेचच व्यायाम प्रकार करू नये. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे काही लोकांना सवय असते जेवल्यानंतर घटाघट पाणी पिण्याची. भरपूर पाणी ते जेवल्यानंतर पितात, जे अजिबात चांगलं नाही. जेवल्यानंतर लगेचच इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी पिऊ नये. का पिऊ नये? कारण पोटात अन्नाचं पचन होण्यासाठी hydrochloric acid, strong hydrochloric acid आपल्या पोटामध्ये असतं आणि या स्ट्रॉंग हायड्रोक्लोरिक ऍसिडमुळेच आपल्या अन्नाचं पचन हे व्यवस्थित होत असतं. आणि ज्यावेळी आपण घटाघट पाणी पितो जेवण केल्यानंतर, तर त्यावेळी हे ऍसिड डायल्यूट होत असतं आणि ऍसिड डायल्यूट झालं की पचनाचं काम बिघडतं. आपला जो जठराग्नी म्हणतात, पोटातला जो अग्नी असतो, जो पचनासाठी आवश्यक असतो, त्यावर तुम्ही पाणी ओतत असता आणि मग पचन कसं होणार? पचनावर वाईट परिणाम होतो. जर तुम्ही जेवल्यानंतर लगेचच घटाघट भरपूर पाणी पित असाल तर ती सवय आपल्या आरोग्यासाठी अजिबात चांगली नाही. जेवल्यानंतर एक तासाने सावकाश बसून तुम्हाला पाहिजे तितकं पाणी प्या, परंतु जेवल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नका. पाणी प्यावंसं असं वाटतच असेल तर एक ते दोन घोट इतकंच पाणी प्या, त्याने तुमचं पचन सुरळीत होईल. परंतु घटाघट खूप पाणी जेवल्यानंतर पिणं ही अतिशय चुकीची सवय आहे. तर अशा या चांगल्या सवयी तुम्ही नक्की फॉलो करा. तुम्ही जे जेवताय ते चांगलं पचन व्हावं, त्याचं ॲब्सॉर्प्शन रक्तामध्ये चांगलं व्हावं, व्हिटॅमिन, मिनरल याचा सगळ्याचा फायदा तुमच्या शरीराला व्हावा. यानंतर जेवणानंतर यासाठी जेवणानंतर सुद्धा काही नियम पाळणं महत्वाचं आहे.
आपण हेल्दी खात असू आणि जेवणानंतरचे नियम पाळत नसू तर आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट्स मिळणार नाहीत. त्यामुळे जेवणानंतर काय नियम पाळायचे हे देखील तुम्ही लक्षात घ्या आणि ते नियम नक्की पाळा. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.